तर हा आहे डबल पल्लूमध्ये, प्युअर सिल्क डबल पल्लूमध्ये आहे, बघू शकतात. हँडलूम येते पूर्ण ही साडी. एकदम सुंदर असा हा पॅरोट कलर आणि अबोली कलरचे काठ, एकदम सुंदर अशी ही डबल पल्लू. कलर पण एकदम छान आहे, गोल्डन जरीमध्ये पूर्ण विविंग आहे, तुम्ही बघू शकता. पदर बघा, ही फ्रंट साइड येते आणि ही बॅक साइड. हँडलूमची खास बात अशी आहे, जी पदर आहे बॅक साईडने आणि फ्रंट साईडने दोन्ही बाजूने सेम दिसतो. बॅक साईडने बघू शकतात, त्याचे पूर्ण धागे असे लॉक असतात, पूर्ण धागे असे लॉक केलेले असतात आणि जी मशीन मेड असती त्याचे धागे कट केलेले असतात. तर बघू शकता हा फरक असतो. सुंदर अशी ही डबल पल्लू आणि छान असा पॅरोट कलर आणि अबोली कलरचे काठ गोल्डन जरीमध्ये. प्राइस आहे तेरा हजार पाचशे.